ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यंदा सतेज कृषी प्रदर्शनाचे सातवे वर्ष कोल्हापूरकरांना पाहायला मिळणार एकशे पन्नास पेक्षा जास्त पशुपक्षी. कोल्हापुरात यंदा सतेज कृषी व पशुपक्षी प्रदर्शन पाच ते आठ डिसेंबर दरम्यान पार पडणार आहे. तपोवन मैदानावर होणाऱ्या या भव्य प्रदर्शनात दोनशेहून अधिक कृषी कंपन्या आणि एकशे पन्नास पेक्षा जास्त पशुपक्षी सहभागी होणार आहेत.
शेतकऱ्यांसाठी नवनवीन तंत्रज्ञान, आधुनिक मशिनरी, ड्रोन फवारणी, ए आय आधारित स्मार्ट शेती, तांदूळ व धान्य महोत्सव तसेच विविध पुरस्कार वितरण समारंभ यावर्षीचे आकर्षण ठरणार आहे. उद्घाटन सोहळ्यास माजी खासदार राजू शेट्टी, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, जयंत आसगावकर आणि माजी आमदार ऋतुराज पाटील उपस्थित राहणार आहेत. शेतकऱ्यांपासून नागरिकांपर्यंत सर्वांसाठी हे प्रदर्शन माहिती, प्रेरणा आणि अनुभवाचे केंद्र केंद्र ठरणार आहे, अशी माहिती काँग्रेसचे माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.